दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
अजय शेलारला परत एकदा सांगतो, आम्ही जे कामं केलेले त्याचे फोटो काढायचे, बातम्या लावायच्या आणि त्याच्यावरती पैसा कमवायचा. या रोडची आजची जी लाईव्ह केलेली जर पेपरला बातमी दिसली तर अजय शेलारनी पुढे समजून घ्यावं काय ते.
मांडा टिटवाळा परिसरात सुरू असलेल्या रस्त्याच्या कामात सरकारी मातीची चोरी उघड करणाऱ्या स्थानिक पत्रकाराला थेट जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. पत्रकार अजय शेलार यांनी काही दिवसांपूर्वी सरकारी मालमत्तेच्या गैरव्यवहारावर वृत्त प्रसिद्ध केले होते. त्यानंतर संबंधित माफियांनी रागाच्या भरात फेसबुकवर लाईव्हद्वारे त्यांच्यावर तोंडसुख घेत थेट धमकी दिली आहे. 27 जून रोजी संदीप नाईक नावाच्या इसमाने फेसबुकवर लाईव्ह करत पुन्हा बातमी केलीस तर बघून घेईन असा थेट इशारा दिला. या प्रकरणामुळे पत्रकाराच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सोशल मीडियावर त्यांची बदनामी करून मानसिक त्रास दिला जात आहे, अशी तक्रार पत्रकार अजय शेलार यांनी केली आहे. या संदर्भात कल्याण तालुका पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करण्यात आली असून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तक्रारीची एक प्रत गृहराज्यमंत्री, ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांनाही पाठवण्यात आली आहे. ही घटना केवळ एका पत्रकाराच्या सुरक्षेचा मुद्दा नसून अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि चौथ्या स्तंभावर होणारा हल्ला आहे, असा आवाज पत्रकार संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांनी उठवला असून आरोपीवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
अजय शेलारला परत एकदा सांगतो, आम्ही जे कामं केलेले त्याचे फोटो काढायचे, बातम्या लावायच्या आणि त्याच्यावरती पैसा कमवायचा. या रोडची आजची जी लाईव्ह केलेली जर पेपरला बातमी दिसली तर अजय शेलारनी पुढे समजून घ्यावं काय ते.
Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.